श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील तीन लॉजवर छापे, सहा वैश्यांना ताब्यात, सहा हॉटेल मालक, व्यवस्थापक व एजंटवर कारवाई. बातमी आहे जतची. जत येथील तीन लॉजवर छापा टाकून सहा वारांगणा अटक केलेली आहे. सहा वारांगणांपैकी तीन महिला परराज्यातील पश्चिम बंगाल येथील, तर लॉजचे मालक व व्यवस्थापक आणि एजंट अशा सहा जणांवरही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक यांच्या भरारी पथकाने केलेली आहे. श्रम विसावा लॉज, हॉटेल आशीर्वाद पॅलेस व रॉयल हिल स्टेशन हॉटेल अशा तीन ठिकाणच्या लॉजवर पोलिसांनी छापा टाकला. यात हॉटेलचे मालक, व्यवस्थापक व एजंट असे सहा जण यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच सहा महिलांना देखील अटक करण्यात आलेली आहे. संशयित आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. मंदार मारुती माने राहणार रामराव नगर जत, आकाश विलास दोडमणी राहणार दुधाळवस्ती जत, स्वप्नील नाटेकर राहणार विद्यानगर जत, सतीश घाडगे राहणार शिवाजी पेठ जत, संतोष श्रीकांत संगोजी राहणार छत्रीबाग रोड जत, महंतेश मुकेश सणके राहणार वळसंग रोड जत यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर वेश्या व्यवसाय करणाऱ्यांमध्ये पीडित महिला रूपा राकेश थंगल वय एकोणतीस वर्ष राहणार जुबेरिया पश्चिम बंगाल, इशिता कालू मोडल वय बावीस वर्ष राहणार खाल्ली नडिया राज्य पश्चिम बंगाल, रशिदा अझीम मोंडल वय एकोणतीस वर्ष राहणार पनवेल नवी मुंबई, सभेला अख्तर अन्सारी वय सव्वीस वर्ष सातपूर नगर नाशिक, अनिता विश्वनाथ मोडल वय सेहेचाळीस वर्ष राहणार जुल्फिया दक्षिण पश्चिम बंगाल, रिया सिंग मयूर सिंग परदेशी वय तेहतीस वर्ष दौंड जिल्हा पुणे यांनाही या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या सहा आरोपींनी हे पीडित महिलांच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन त्यांच्याकडून वैद्य वैश्या व्यवसाय सुरू करून घेऊन त्यांच्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नावर आपला उदरनिर्वाह करून कुंटणखाना चालवीत असल्याची माहिती मिळालेली आहे. जागेचा मालक स्वप्नील नाटेकर याने आपल्या मालकीची जागा अनैतिक व्यापार करण्यास दिली आहे. आशीर्वाद हॉटेल पॅलेसचे मालक सतीश गाडगे व मॅनेजर संतोष श्रीकांत संगोजी तसेच रॉयल हिल स्टेशन हॉटेलचे मालक मॅनेजर महंतेश मुकेश सनके यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. घटनास्थळी जतचे पोलीस निरीक्षक कोळेकर, महिला अंमलदार जत पोलीस ठाणे अधिकारी, सायबर क्राईम कर्मचारी, नियंत्रण कक्ष सांगलीच्या अधिकारी व कर्मचारी यांनी भेट दिली. या घटनेचा अधिक तपास जतचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर करत आहेत. जत पोलीस ठाण्यात सांगलीच्या नियंत्रण कक्षाच्या महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री धनाजी पवार यांनी फिर्याद दिली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.